नमस्कार शेतकरी मित्रांनो उदय लाड आता शेती मित्रच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्थाकार बांधवांचे मनापासून खूप खूप स्वागत सामान्य कास्ताकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट हे आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा बाजार हा शंभर टक्के होणार साडे चार हजार सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट कि मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार शंभर टक्के होणार साडेचार हजार पण मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हाव हा साडेचार हजार पार किंवा आणि कधी होणार जर याच्याबद्दल आपल्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा आणि मला वाटते व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडला तर एकदा व्हिडिओ लाईक करा इतर बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि राहिलं असेल सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर क्रमस्तकार बांधवांनो सध्याच्या घडीची ही सगळ्यात महत्वाची अपडेट की मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा शंभर होणार साडेचार हजार पण पण मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात असं काय घडणार की याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर भविष्यात शंभर टक्के होणार साडेचार हजार पवार म्हणजे मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव बाजार हो। हा साडेचार हजार पार कधी आणि कवा होणार या महत्वाच्या प्रश्नांची चला आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या चार ते पाच वर्षात सोयाबीनला मिळणारी दर पातळी वरचेवर वर वर्षानुवर्ष कमी होत चालली जिथ दोन हजार एकवीस मध्ये दिवाळीनंतर मिळालेला दर हा पाच हजार आठशे होता त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये दिवाळीनंतर मिळालेला दर हा होता पाच हजार तीनशे आणि त्याच्यानंतर जर विचार केला तर दोन हजार तेवीस मध्ये या ठिकाणी चार हजार सातशे पन्नास आणि दोन हजार चोवीस म्हणजे यंदाच्या दिवाळीमध्ये मिळालेला दर जो होता तो होता मित्रांनो चार हजार एकशे पन्नास ते चार हजार दोनशेच्या च्या दरम्यान जर एका महत्वाच्या दराचा विचार केला तर वर्षानुवर्षे कमीत कमी पाच पाचशे आणि दर हा कोसळत गेला जर या महत्वाच्या गोष्टीकडे आपण या ठिकाणी बघितलं तर दरवर्षी हा जो बाजारभाव घटतोय त्याच्यामुळे हवालदिल झालेला कास्ताकार बांधो आता यंदाच्या वर्षी काय विचार करतोय की मी या ठिकाणी सोयाबीनचे ऐवजी दुसऱ्या पिकाची निवड करायला पाहिजे आता कास्ताकार बांधवांनी समजा विचार केला तर याचा सगळ्यात मोठा फटका सरकारला बसणार सरकारला मोठ्या प्रमाणात बाहेरील देशातून मग ठिकाणी खाद्य आयात करावी लागणार आणि सरकार ज्या पद्धतीनं आयात वाढवणार तसं तसं आत्मनिर्भर भारत होण्याचं स्वप्न भंगणार जर के सर या गोष्टीकडे आपण लक्ष केंद्रित केलं तर शंभर टक्के एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की मोदी सरकारला पावलं उचलणं गरजेचे आहेत यानुसार मोदी सरकारला सल्लागार समितीनं जो सल्ला दिला आहे तो सल्ला कसा आहे तो समजून घ्या तर सल्लागार समितीचं म्हणणं काय की या ठिकाणी एक महत्वाचं काम काय करायचं की कि शंभर किलो सोयाबीन घेतलं तर त्याच्यामध्ये ऐंशी ते ब्याऐंशी किलो सोयाबीन निघते आणि अठरा ते वीस किलोच्या दरम्यान काय निघत असते तेल म्हणजे जर सोयाबीनचा बाजार हवा हा वाढवायचा म्हटलं तर शंभर टक्के आपल्याला ले एकच काम करावं लागणार ते काम कोणतं असणार तर या ठिकाणी सोयाबीनची निर्यात वाढवावी लागणार मग सरकार काय करणारे आता की सोयाबीनची निर्यात वाढवायची म्हणजे अशी तर काय सोयाबीनची निर्यात वाढणार नाही मग सरकार या ठिकाणी काय करणारे सोयाबीन निर्यात जी होणार आहे त्याला या ठिकाणी प्रति टनावरती अनुदान जाहीर करणार आहे आणि सरकारनं अनुदान जाहीर केल्यानंतर तुम्हाला सांगतो भारतातून पेंड निर्यात वाढणार भारतातून वाढलेली पेंडीची ही जी निर्यात आहे देशा त्याच्यामुळं देशामध्ये जे सोयाबीन आहे त्याच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि ही स्थिती अफवाद असणार जी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दराला त्या ठिकाणी आधार देणार आणि या महत्त्वाच्या निर्णयानंतर जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हे त्या दोन महिन्यात साडेचार हजार पार गेला तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य आपल्याला या ठिकाणी वाटायला नको म्हणजे मोदी सरकारचा हा जर ऐतिहासिक महानिर्णय येत्या आठ पंधरा दिवसात आला तर देशांतर्गत बाजारामध्ये अपडेटनुसार मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये दे येत्या दे दोन महिन्यात सोयाबीनचा बाजार हा हा शंभर टक्के होऊ शकतो साडेचार हजार पार मग अशा परिस्थितीमध्ये आपण या दर पातळीसाठी थांबायला पाहिजे का माझं मते भविष्य अंधकारमय असल्यामुळे सध्याच्या कंडिशनला आपला जो बाजारभाव सध्या मिळतो या बाजारभावामध्ये शंभर दोनशेची तेजी आली जी येण्याची शक्यता आहे तर इथं विक्री करून जर मोकळे झाला तर मला वाटते शंभर टक्के आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा सा होऊ शकतो या ठिकाणी फायदा मग आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मला वाटते व्हिडिओ आपल्याला आवडला असेल त्याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना ठिकाणी सतत मिळत राहतो तर कंस्तकार बांधवानं अशाच चिका नवीन समय उदयाला आपल्या सर्व कस्तकार बांधवाना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राची आणि कास्तकार बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप हो, खूप हो, आभार